हॅलो, नमस्कार मंडळी. सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि माझी कामं सगळी झालेली आहे. सकाळची जी साफसफाईची वगैरे ते सगळी झालेत. स्वयंपाक फक्त बाकी आहे. आधी गेला आहे स्कूलमध्ये. मी काय करते ना की सकाळी 6ला उठते आणि 7 वाजता आधी जातो स्कूलमध्ये. तेव्हा मग त्याला जे ब्रेकफास्ट म्हणजे त्याला जे देईन ना टिफिनमध्ये तेच आम्ही ब्रेकफास्टसाठी खातो दोघं पण, हे आणि मी. यांचं पण वर्क फ्रॉम होम असल्यामुळे आम्ही दोघं घरीच असतो. त्यानंतर मी काय करते, सगळी जी घरातली कामं ती आवरून घेते. आधी स्वयंपाकाकडे जातच नाही. 9:30पर्यंत माझी सगळी कामं होतात, म्हणजे देवपूजा, लादी, कपडे, भांडी वगैरे सगळं. आधी काय होतं, मी ना मेड लावली होती लादी पुसण्यासाठी, पण असं व्हायचं की तिचा टायमिंग जो आहे ना तो लेट नाही असायचा. म्हणजे ती सकाळी तिला वेळ नसायचा. ती म्हणायची 12 वाजेपर्यंत मला वेळ नाही आहे, 12 नंतर मी येईल. आणि 12ला असं व्हायचं की 12:30 वाजेपर्यंत आधी स्कूलमधून येणार, मी त्याला 12 वाजता आणायला जाणार. आणि मग पुन्हा आल्यानंतर जेवण वगैरे असतं ना आपलं, तर ते लगेच नको असं वाटायचं. मग मी तिला म्हणायची मग तू एकतर सकाळी ये 9पर्यंत वगैरे, किंवा मग 2 नंतर ये. तर ती म्हणायची मग 9च्या आधी तर मला जमणार नाही, मी 2 नंतर येईल. आणि मग ती येईपर्यंत पूर्ण घरात असं म्हणजे माहिती ना, लादी नाही पुसल्यावर कसं वाटतं, असं पारुसं पारुसं सगळं घर, कितीही तुम्ही झाडू मारा काही करा, पण ते असं क्लीन वाटत नव्हतं. मग नंतर नंतर मी विचार केला की जाऊ दे तिला, म्हणजे तिची वाट बघायची आणि दिवसभर घर घाण ठेवण्यापेक्षा आपण एक मॉपने थोडंसं मारलं तरी होऊन जातं. आता फरशी इतकी खराब होत नाही, जेव्हा लहान होता आधी तेव्हा खूप व्हायची, तर तितकी होत नाही. त्यामुळे 2-3 दिवस मॉपने पुसायचं आणि त्यानंतर मग एखाद दिवशी असं पूर्ण हाताने असं पुसून घ्यायचं, असं करते. त्यामुळे आपला व्यायाम पण होतो, वेगळा वेळ त्याच्यासाठी काढायची गरज नाही. तर तसं करते आणि त्यामुळे सकाळी 9-9:30 वाजता घर एकदम सगळं स्वच्छ पण होतं. ते बघून मला जास्त सॅटिस्फॅक्शन मिळतं. कारण काय ना, घरात देवपूजा आणि फरशी पुसणे ही जर दोन कामं झाली नाहीत ना, तर मग कितीही तुम्ही बाकी सगळं साफ करा, ते अजिबात क्लीन वाटत नाही, एकदम असं घरात प्रसन्न आनंदी वातावरण वाटत नाही. त्यामुळे मग मी डिसाईड केलं की ती मेड दररोज येणार, तिची वाट बघण्यापेक्षा आपणच करत जाऊया. त्यामुळे 9:30पर्यंत मी सगळी घरातली कामं करून घेते, स्वयंपाकाकडे जात नाही. आणि नंतर 9:30 वाजले की मी आणि माझा लॅपटॉप, माझी कामं सुरू होतात ते थेट 11 वाजेपर्यंत. 11 वाजताच मी उठते. 11 वाजता मग उठून मग मी स्वयंपाकाची तयारी करते आणि 11 ते 12, 12:15 या दरम्यान माझा स्वयंपाक होतो. काय आहे ना, का बऱ्याच लेडीजला काय सवय असते की एक काम करायचं, म्हणजे एक स्वयंपाकामध्ये स्पेशली मी बोलते की भाजी करायची, मग परत थोडा वेळ बसायचं किंवा मोबाईल बघायचा, मग परत थोड्या वेळाने पीठ मळायचं, मग थोडा वेळ बसायचं. माझं असं नसतं. एकदा मी स्वयंपाकाला लागले ना की पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत मी दुसरं कुठलंच काम करत नाही. आणि मोबाईल तर बघायचा विषय नाही. मोबाईल बघते नाही असं नाही, पण तो लावून ठेवलेला असं ना, माझी कामं सुरू असतात. असं नाही की मी बसले, काम केलं आणि मी बसले, असं होत नाही.
त्यामुळे मी बऱ्याचदा तुम्हाला ब्लॉगमध्ये पण सांगितले की शेगडी पण जेव्हा चालू असते ना, तिन्ही गॅसवरती काही ना काही ठेवलेलं असतं. फटाफट एकामागून एक कामं करून घ्यायची. एक दीड तासामध्ये, मॅक्झिमम दीड तास, नाही तर सव्वा तासात होतो, मॅक्झिमम दीड तासामध्ये स्वयंपाक रेडी होतो आणि मग आपण फ्री दिवसभर आहेच. परत परत मग आधीला स्कूलमधून आल्यानंतर जेवण वगैरे करायचं, पुन्हा दुपारचा वेळ मला फ्री भेटतो 5-5:30 वाजेपर्यंत. मग चहा वगैरे करायचा, मग खाली गार्डनमध्ये जायचं, असं माझं रुटीन असतं. तर बऱ्याचदा म्हणजे आपण ब्लॉगमध्ये वगैरे बघतो की फुल डे रुटीन दाखवतात ते असं, पण मला असं वाटतं ते इतकं टेन्शन कधी कधी येतं ना की असं वाटतं अरे हे लोकं एवढं काम करतात, आपण तर काहीच करत नाही, हे सगळं टेन्शन येतं. तर ते टेन्शन न घेता जर आपण डायरेक्ट कामाला सुरुवात केली ना, म्हणजे थोडासा मोबाईलचा वेळ सकाळचा कमी करून जर आपण कामामध्ये तो वेळ स्पेंड केला तर नक्कीच आपली कामं वेळेत होतील. तर चला आता 11 वाजलेत, मी स्वयंपाक करते आणि दाखवते तुम्हाला आज जेवणामध्ये काय काय बनवलं. आणि कसं असतं ना की जेवण काय बनवायचं आहे ना याचं खूप मोठं टेन्शन प्रत्येक लेडीजला असतंच की काय मेनू करायचा, म्हणजे काय आज बनवायची, भाजी काय करायची वगैरे. तर ते जर आपल्या डोक्यात असेल ना तर भाजी म्हणजे स्वयंपाक करायला जास्त वेळ लागत नाही. आणि जर तेच डोक्यात नसेल ना तर मग खूप वेळ, अरे का म्हणजे नंतर तुम्ही विचार करणार, ते विचार करण्यामध्ये किंवा मग घरात कुठली भाजी आहे कुठली नाही हे सगळं शोधण्यातच वेळ जातो. त्यामुळे आपल्या माइंडमध्ये ते पहिलं सेट असायला पाहिजे की आम्हाला आज हे करायचं आहे ते करायचं आहे. तर आज मी बनवणार आहे कढी आणि शिमला मिरचीची सुकी भाजी, हे फिक्स आहे डोक्यामध्ये. त्यामुळे मग मला फक्त जाऊन आता ते कॅमेरा ॲक्शन एवढंच करायचं आहे. विचार करायचा नाही की मी आता काय करू आणि काय भाजीला आहे आणि काय नाही असं. तर असं आपलं थोडंसं प्री प्लॅनिंग असेल ना तर त्यामुळे आपली कामं सोपी होतात. तर चला आता जास्त वेळ घालवत नाही, आपण डायरेक्ट किचनमध्ये जाऊया. आता आपल्याला कढी बनवायची आहे. इथे तेल मी गरम करायला ठेवलं आहे, दही फेटून घेतलेलं आहे, याच्यात मी हळद टाकली थोडीशी, मीठ आणि ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही बेसनाचं पीठ पण टाकू शकता, म्हणजे बेसन पण टाकू शकता. मी ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. आणि मिरची आपल्याकडे रेडी असते अशी वाटून ठेवलेली. याच्यात मी अद्रक, लसूण आणि मिरची वाटण करून ठेवलेले, म्हणजे आपल्याला इझी होतं. कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपण फोडणी देऊया. कढी हा प्रकार आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडणारा आहे, फेवरेट आहे सगळ्यांचं. जिरी, मोहरी, कढीपत्ता घातलेला आहे, मिरची. करायला एकदम इझी, अगदी 2 मिनिटात होणारी. हे दह्याचं केलेलं आहे मी. ताकाची पण कढी करू शकता, पण मी दही फेटून घेतलेलं आहे. हळद थोडीशी कमी वाटते. बऱ्याचदा काय होतं, हळद टाकल्यानंतर मग जास्तच पिवळं पिवळं दिसतं, म्हणून मग मी थोडी अशी टाकते आणि कमी पडली तर आता वरून टाकले. आपल्याला याला उकळी अजिबात फुटू द्यायची नाही.
लो फ्लेमवरती हे थोडंसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याच्यातलं पीठ शिजलं पाहिजे इतकंच आहे. याला उकळी आली तर मग पाणी एका बाजूला आणि हे दही एका बाजूला असं होतं. याच्यात वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि बघा, झटकीपट होणारी कढी रेडी आहे आपली. याला 5 ते 7 मिनिट आपण मंद आचेवरती शिजू द्यायचं आहे आणि मधून अधून असं थोडंसं हलवायचं आहे, कारण की ते एकजीव व्हायला हवं. डन. कढी चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर तर अगदी चविष्ट लागते. हे बघा, इथे कढी मोहरली आहे छान. आता गॅस बंद करायचा, जास्त वेळ याला ठेवायचं नाही. आणि मला सिमला मिरची पण करायची आहे, तर आता इथे कट करून घेते. कढई ठेवलेली आहे. असं फटाफट करायचं आहे. एक एक गोष्ट करत बसलं ना तर बराच वेळ लागतो. असं फटाफट केलं की स्वयंपाकाला अजिबात वेळ लागत नाही. तेल गरम झालेलं आहे, मोहरी टाकली, जिरे घातलंय. त्यासाठी मी लाल चटणी घालणार आहे, पण हे थोडंसं मिरची आहे, याच्यात लसूण वगैरे अद्रक वाटलेलं आहे, तर थोडंसं टाकते. कांदा परतून झाला की याच्यात घालूया लाल चटणी. थोडीशीच घालते, कारण की सिमला मिरची पण थोडी तिखट असते ना, आणि मिरची पण आपण घातलेली. थोडीशी हळद, आणि याच्यात सिमला मिरची. आता घालूया चवीनुसार मीठ. जरा शिजू द्यायचंय. त्याच्यात घालूया कोथिंबीर. भाजी शिजलेली आहे आणि आता मी घातलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाण्याचं कूट नेहमी शेवटी घालायचं, कारण ते खाली चिकटतं. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि आता मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. भाजी रेडी आहे.
आता स्वयंपाक झालेला आहे आणि 12:20 झाले, तर मला आता आधीला आणण्यासाठी जायचं आहे स्कूलमधून. आणि काय होतं ना, हल्ली सकाळी थंडी वाजते, पण दुपारी इतकं ऊन पडते कडक की म्हणजे खूप असं हे होतं, घाम नाही येते पण खूप गरम होतं आहे. तर स्कार्फ वगैरे बांधून मी जाते, त्याला घेऊन येते. तर आता आले स्कूलमधून, आधी पण आलाय, रेडी झालं. आता जेवण वगैरे करतो. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.